नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली 352 क्विंटल, किमान दर आहे 800, कमाल दर आहे 1400, सर्वसाधारण दर आहे 1305 रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली 960 क्विंटल, किमान दर आहे 300, कमाल दर आहे 1460, सर्वसाधारण दर आहे 1310 रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धाराशिव. आवक आलेली आहे 41 क्विंटल, किमान दर आहे 1200 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चांदवड. आवक आलेली 3200 क्विंटल, किमान दर आहे 6025, कमाल दर आहे 1525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये.